स्वागत आहे तुमचे पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, S R P F Dhule संदर्भात आपल्याला अपडेट आलेले आहे. तर रिटर्न क्वालिफाय लिस्ट लागलेली आहे. तर मित्रांनो, संपूर्ण कास्ट वाईज कट ऑफ आपण बघणार आहोत, कोणत्या कास्टचा किती कट ऑफ लागलेला आहे. तर संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट आणि नवीन माहिती तुमच्यापर्यंत भेटत राहील पोलीस भरती संदर्भात. तर बघू शकता जनरल, इथं जनरल बघू शकता मित्रांनो, इथं कट ऑफ एस सी बघू शकता एक्क्याण्णव लागलेला आहे, एस टी पंच्याण्णव, डी टी ए बघू शकता पंच्याण्णव, एन टी बी त्र्याण्णव, एन टी सी त्र्याण्णव, एन टी डी त्र्याण्णव, एस बी सी त्र्याण्णव, ओ बी सी पण त्र्याण्णव लागलेला आहे मित्रांनो यावेळेस, आणि एस बी सी ऐंशी लागलेला आहे फक्त. तसेच मित्रांनो ई डब्ल्यू एससुद्धा इथं बघू शकतो मी फक्त ऐंशी लागलेला आहे ई डब्ल्यू एस. सर्वात कमी cut off S S B C आणि ई डब्ल्यू एसचा लागलेला आहे. तसेच ओपनचा बघू शकता इथं सत्त्याण्णव लागलेला आहे. तर मित्रांनो धुळ्याचा हा कट ऑफ आहे. तर अशा पद्धतीने सर्व इथं स्पोर्ट स्पोर्ट पर्सन जे असेल ते स्पोर्ट पर्सनचा पण कट ऑफ इथं बघू शकता तुम्ही अडुसष्ट लागलेला आहे. एस टीचा बघू शकता, एस सीचा अडुसष्ट लागलेला आहे, एस टीचा बघू शकता सत्याऐंशी लागलेला आहे. तसेच मित्रांनो ओ बी सीमध्ये बघू शकता स्पोर्ट्स पर्सनचा तर अडुसष्ट लागलेला आहे मित्रांनो. तर इथं ई डब्ल्यू एसचा पण बघू शकता अडुसष्ट लागलेला आहे. आणि मित्रांनो जे प्रोजेक्ट आहेत ते प्रकल्पग्रस्त आहेत त्यांचं बघू शकता इथं सहासष्ट लागलेला आहे एस सीचा, आणि एस टीचा बघू शकता एकोणनव्वद लागलेला आहे. तर संपूर्ण इथं कास्ट वाईज इथं अपडेट देण्यात आलेले आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ थोडा पण स्किप न करा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. आणि एक्स सर्व्हिसमॅनचा अठ्ठावन्न लागू लागलेला आहे एस सीचा, एस टीचा बघू शकता चौसष्ट लागलेला आहे फक्त, डी टी ए बघू शकता ब्याऐंशी, एन टी बी शहाऐंशी, एन टी सी चौऱ्याऐंशी, एन टी डी एक्क्याण्णव, ओ बी सी अठ्ठ्याऐंशी लागलेला आहे एक्स सर्व्हिसमॅन, आणि एस बी सी सहासष्ट लागलेला आहे, ई डब्ल्यू एस एक्क्याण्णव लागलेला आहे. तर ओपनचा इथं बघू शकता मित्रांनो. मित्रांनो तसेच बघू पुढे अंशकालीन पदवीधर जे उमेदवार आहेत त्यांचा पण इथं बघू शकता तुम्ही कट ऑफ ला कशा पद्धतीने. आणि पोलीस पोलीस चाइल्ड जे पोलीस बॉय आहेत मित्रांनो, पोलीस पाल्य, त्यांचा कट ऑफ इथं बघा सहासष्ट लागलेला आहे एस सीचा. ठीक आहे मित्रांनो, एस टीचा बघू शकता अठ्ठावन्न लागलेला आहे, ओ बी सी बघू शकता त्र्याहत्तर. आणि मित्रांनो अशा पद्धतीनं कट ऑफ इथं लागण्यात आलं आहे. होमगार्ड बघू शकता पंच्याऐंशी लागलेला आहे home guard S C, S टीचा बघू शकता त्र्याण्णव लागलेला आहे. तर ओ बी सी पण बघू शकता इथं होमगार्ड एक्क्याण्णव लागलेला आहे. तर मित्रांनो एस बी सी सत सत्तावन्न लागलेला आहे. आणि इथं बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने कट ऑफ आहे. जे अनाथ आहेत त्यांच्यासाठी पण इथं कट ऑफ देण्यात आलेला आहे. अनाथांसाठी बघू शकता चौऱ्याहत्तर, ऑर्फन बी एकोणनव्वद. तर मित्रांनो अशा पद्धतीने S R P F धुळेचा cut off लागलेला आहे. तर मित्रांनो लेखीसाठी आता जे उमेदवार पात्र होणार आहेत त्यांनी बघून घ्या मित्रांनो, तुमचं नाव असेल तर लिस्टमध्ये, तर लिस्ट पण लागणार आहे मित्रांनो. आणि तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने तुमचा कास्ट वाईज तुमचा कट ऑफ लागलेला आहे. तर मित्रांनो याच्यात तर तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ, लेटेस्ट माहिती पोलीस भरती संदर्भात बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत भेटत राहील. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.